मुंबई वाहतूक शाखेचं कोल्हेंना उत्तर. Amol kolhe यांच्यावर 16,900 रुपये दंड असून वेगमर्यादा तोडल्याप्रकरणी करण्यात आलाय, तर 12 ई चालनाद्वारे देण्यात आलाय दंड. डिसेंबर 2019 पासून खासदार Amol kolhe यांच्या गाडीवर दंड प्रलंबित आहे. त्यामुळे या म्हणीचा प्रत्यय नक्कीच येतो, लोकांसांगे तत्वज्ञान आपण कोरडे पाषाण. मुंबई वाहतूक शाखेचं कोल्हेंना उत्तर. Amol kolhe यांच्यावर 16,900 रुपये दंड असून वेगमर्यादा तोडल्याप्रकरणी करण्यात आलाय, तर 12 ई चालनाद्वारे देण्यात आलाय दंड. डिसेंबर 2019 पासून खासदार Amol kolhe यांच्या गाडीवर दंड प्रलंबित आहे. त्यामुळे या म्हणीचा प्रत्यय नक्कीच येतो, लोकांसांगे तत्वज्ञान आपण कोरडे पाषाण.